Hello guys, good morning, welcome to my new vlog. तर आज आहे नागपंचमी. तर सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर नेमकीच आता आम्ही कालहस्ती या देवीचे दर्शन करून आलो आणि तिथे मोबाईल अलाउड नव्हता, त्यामुळे तिथली शूटिंग घेतली नाही. आणि कालहस्ती या देवीचे मंदिर खूप मोठे आहे आणि खूप मस्त पण आहे. आणि त्या देवीचे म- दर्शन करण्यासाठी वीस तीस मिनिटं आपल्याला रांगेत उभे राहावे लागते. म्हणजे दोन गेट असल्याने असतात आणि त्याच्यामधून आपल्याला रांगेमध्ये लागून मग पंधरा वीस मिनिटानंतर आपल्याला कालहस्ती या देवीचे दर्शन मिळते. आणि कालहस्ती या देवीबरोबरच आम्ही अजून दोन चार देव पण केलेत आणि त्या देवाचे नाव उर्दूमध्ये आहेत, त्यामुळे मला त्या दुसऱ्या देवीचे आणि देवाचे नाव काय माहीत नाही. तर आणि कालहस्ती या देवीचे मंदिर खूप मोठे आहे आणि त्याचं मधलं सगळं जे काम आहे ते जुन्या काळी जे दगड होते मोठे काळे, त्या दगडापासूनच सर्व बांधकाम करून घेतलेलं आहे. आणि छोटे छोटे डिझाईन पण असे त्या दगडानं कोरलेले आहेत आणि सगळी डिझाईन त्या दगडाचीच आहे. म्हणजे असं आपल्या इकडे जसं सिमेंटनं घर बनवतो, सिमेंटचं काहीच बनलेलं नाही, सगळं पूर्वीच्याच काळातलं आहे. तर मंदिराच्या बाहेर इथं दुकानं पण लागलेली आहेत आणि आता बाहेर बघायला दुकानावर काय घ्यायचं ते. तर बघा, मस्त हार पण आहेत इथं देवाची. माझ्यापासून पुढे थोडंसं दूरवर कालहस्ती या देवीचे दर्शन आम्हाला इथूनच उभं राहून करावं लागते आणि जवळून काही त्या देवीचे दर्शन मिळत नाही. तर हे या मंदिराचा मेन गेट आहे आणि हे आहे मंदिराच्या मधला व्ह्यू. आणि इथून पुढे कालहस्ती या देवीच्या मंदिराकडे जाण्याचा रस्ता आहे. तर आम्ही दर्शन करून निघालो आता आणि आमची गाडी पण इथून पण इथून जवळच आहे. एक धर्मशाळा आहे, तर त्या धर्मशाळेच्या ग्राउंडमध्ये आमची ट्रॅव्हल लावलेली आहे. बघा, सगळ्या दुकानाच्या पुढे आणि घराच्या पुढे इथे रांगोळी काढल्या आता मस्त. तर ही आहे धर्मशाळा आणि या धर्मशाळेच्या ग्राउंडमध्ये ही बघा, ही आमची ट्रॅव्हल्स लावलेली आहे. आणि तिकडे नाश्ता करायलेत आता आणि नाश्ता केल्यानंतर पण आम्ही पण नाश्ता घेतो आणि ज्याला पण उपवास आहे त्याच्यासाठी पण फराळच केला आहे. तर आज नाश्त्यामध्ये बनवला आहे खिचडी, भजे आणि चिचची कढी. तर आता आम्ही मस्त नाश्ता करतो.
A few moments later.
तर आता आम्ही आलो तामिळनाडूमधील शिवकांची देवीचे दर्शन करण्यासाठी आणि या देवीचे दर्शन करण्यासाठी भाविकांची गर्दी जमली आहे. तर आता आम्ही शिवकांची देवीचे दर्शन करून घेतो. तर आता आम्ही शिवकांची या देवीचे दर्शन करून आलोत विष्णुकांची देवीचे दर्शन करण्यासाठी. आणि हे मंदिर तामिळनाडूमधील कांचीपुरम या शहरामध्ये स्थित आहे आणि कांचीपुरम या शहराला दक्षिणचा काशी असे सुद्धा म्हटले जाते. कांचीपुरम हे शहर प्राचीन पवित्र सात स्थळांमधून एक स्थळ मानले जाते. तर विष्णुकांची देवीचे दर्शन करण्यासाठी आम्हाला या पायऱ्यांनी आता वरी जायचे आहे. तर इथे विष्णुकांची देवीचे मंदिर पण आहे आणि त्याचबरोबर दुसरे पण छोटे छोटे देव आहेत. आणि तुम्ही बघू शकता की इथे पण शंभर एक असे छोटे छोटे देव लाईनीने मांडले आहेत.
तर गाईज, आज संध्याकाळी आम्ही चार पाचच्या टायमाला इथे तमिळनाडूमध्ये आलो आणि आल्याबरोबर सगळ्यात आधी आम्ही आमच्या गाडीमध्ये उतरून अ, ऑटोमध्ये बसून सगळ्यात आधी शिवकांची देवीचे दर्शन घेतले आणि त्यानंतर मग विष्णुकांची देवीचे दर्शन घेतले. आणि तिथेच एक सोन्याची पाल पण आहे, तर तिथले पण दर्शन आम्ही घेतले. आणि त्यानंतर मग पुन्हा ऑटोमध्ये बसून आम्ही इथे आलो आणि इथे आमची गाडी लावली आहे ते बघा तिकडे पुढे. आणि इथे पार्किंगची पण सोय आहे. आणि आता नेमकंच आम्ही जेवण करून इथे बसलो होतो. तर आता आम्हाला इथून निघायचे आहे. तर गाईज, आजचा ब्लॉग इथेच एंड करते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.